मी ॲडव्होकेट FH Shirsat, मार्गदर्शक तथा प्रचारक, ओबीसी हक्क परिषद, महाराष्ट्र राज्य. आम्ही आमच्या टीमच्या माध्यमातून जालना जिल्ह्यामध्ये विशेष करून ही ओबीसी प्रचाराची आणि जनजागृतीची मोहीम राबवित आहोत. या ओबीसी हक्क परिषदेच्या माध्यमातून ओबीसी समाजाच्या चिंतन बैठका, बहुजन समाजाच्या चिंतन बैठका घेण्याचं काम सातत्यानं गेल्या 4-5 वर्षापासून या भोकरदन जाफराबादमध्ये चालू आहे. आणि गेल्या 2 ते 3 महिन्यापासून ही मोहीम जनजागृतीची आम्ही आमच्या सहकार्यांच्या मदतीने, ओबीसी समाज बांधवाच्या मदतीनं ही गतिमान केलेली आहे. यामध्ये विशेष करून माझ्यासोबत आमच्या टीममध्ये प्रामुख्याने संभाजीनगरवरून MB Magare साहेब हे सुद्धा यामध्ये सक्रिय आहेत. आणि म्हणून या ठिकाणी या ओबीसी समाजामध्ये जनजागृती व्हावी, त्यांचे संविधानिक हक्क अधिकार हे त्यांना मिळायला हवे, त्यांचे जे काही राजकीय जे काही आरक्षण आहे याचं संरक्षण होणं गरजेचं आहे. आणि म्हणून या आमच्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही जे इथं समाजासमाजापर्यंत जाऊन या ठिकाणी त्यांच्यामध्ये त्यांचे हक्क अधिकार याची जागृती करण्यासाठी आणि त्यांना संघटित करण्यासाठी या ठिकाणी आम्ही प्रयत्नरत आहोत.
आज कुठं घेतलंय तुम्ही चिंतन बैठक?
आज आम्ही जे ते ही ओबीसी समाज चिंतन बैठक भोकरदन तालुक्यातील मौजे धावडा या ठिकाणी आम्ही या ठिकाणी घेतलेली आहे. आणि यापूर्वी आम्ही मौजे पारद, वालसावंगी, पिंपळगाव रेणुकाई, आव्हाना, त्याचप्रमाणे जानेफळ गायकवाड, हसनाबाद, केदारखेडा या ठिकाणी आमच्या चिंतन बैठका या संपन्न झालेल्या आहेत. आणि यापुढेही आम्ही जे आहे हे सक्रियपणे निरंतरपणे हे काम समाजजागृतीचं करत राहणार आहोत.
ओबीसी समाज बांधवांना आता आजच्या या बैठकीसंदर्भात काय तुम्ही संदेश देणार आहेत?
ओबीसी समाज बांधवांनी जे आहेत ओबीसीच्या नावाखाली जो मूळ ओबीसी आहे हा विखुरलेला असल्यामुळं प्रथमतः यांना संघटित करणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी त्यांना त्यांचा इतिहास माहीत करून देणं आणि भविष्यात त्यांना त्यांच्या हक्क अधिकारासाठी कसं सजग, तत्पर आणि जागरूक राहायचं यासाठी आम्ही या चिंतन बैठकीमध्ये मार्गदर्शन करत राहतो. त्यामध्ये सामाजिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या त्यांच्यामध्ये जनजागृती व्हावी आणि ज्या सामाजिक रिफॉर्म्स आहे, सोशल रिफॉर्म, सामाजिक सुधारणा, जसे काही व्यसनमुक्ती असेल, हुंडाबंदी असेल, इतर भ्रूण हत्या असेल आदी चांगल्या काही सामाजिक मुद्द्यावर देखील आम्ही समाजामध्ये प्रबोधन करत असतो. तर या माध्यमातून जे आहे तर समाज जर जागृत झाला तर निश्चितच तो मुख्य प्रवाहात आल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून समाजाप्रती आम्ही सजग आहोत, समर्पित आहोत आणि त्या भूमिकेमधून आम्ही हे कार्य आमचं जनतेच्या सहकार्यावर, समाज बांधवांच्या सहकार्याने या ठिकाणी चालू आहे. नागपूर विद्यापीठाचे मा. प. देशमुख हे यांच्या पुस्तकामध्ये लिहिलेले आहे. कोणाला जर काही संदर्भ लागला किंवा हे वकील साहब का असे बात कर रहे,
सत्य नाही.
प्रसिद्ध साहित्यिक, विचारवंत आणि इतिहासकार प्राध्यापक मा. प. देशमुख यांचं जे पुस्तक आहे मध्ययुगीन भारताचा इतिहास, त्याच्यात त्यांनी म्हटलेलं आहे. तसे अनेक ग्रंथ आहेत पण त्याच्यात सुद्धा म्हटलेलं आहे की त्यांनी डाव्या पायाच्या अंगठ्याने तिलक लावला. तर अशा परिस्थितीमध्ये हा जो लढा आहे, तर मग आज नवीन कुणबी, नवीन ओबीसी आणि मूळ ओबीसी ही यांच्यामधील ही एक संघर्षाची एक लढाई आहे. याच्यासाठी ओबीसीचे नेते लागतात, ओबीसीचे हितचिंतक लागतात, समाजचिंतक लागतात आणि या माध्यमातून आम्ही जे या जिल्ह्यामध्ये प्रबोधन करतो. सर्कलची जी गावं आहेत, मोठमोठ्या काही गावामध्ये आमची बऱ्याच सभा झालेल्या आहेत आणि एक सामाजिक ऋण आहे, आपलं दायित्व आहे, आपली जबाबदारी आहे, तर हे आपण करायला पाहिजे. याच्यामध्ये प्रत्येकाची एक जिम्मेदारी आहे आणि म्हणून आता आपली ओबीसीची भूमिका काय असायला पाहिजे? आता ओबीसी ही बैठक ओबीसीची आहे. आता ही अशी परिस्थिती आहे की तो जो तुमचा 2 सप्टेंबर जो GR आहे, आता त्याच्यामध्ये त्यांचे काही संविधानामध्ये जी तरतूद असते त्याला कोणी विरोध करू शकत नाही, परंतु त्यांच्या काही पुढाऱ्यांनी आज जी काही मागणी केलेली आहे की बुवा आम्हाला सरसकट आरक्षण द्या. आता सरसकट आणि रिझर्वेशन आणि प्रतिनिधित्व काय असतं तुम्हाला सांगतो की बुवा समजा आता नोकऱ्या आहे. आता एक समाज आहे समजा, इथं कोणताही समाज असेल, माळी असेल, धनगर असेल, तर ह्या सगळ्या तुमच्या समाजाला शासन नोकऱ्या नाही देऊ शकत. सगळ्या समाजातल्या बेरोजगार तरुणाला त्या नोकऱ्या नाहीये. त्याच्यातल्या 2, 4, 10, 20 लोकांना ज्या काही नोकऱ्या दिल्या तर ते त्यांचं प्रतिनिधित्व आहे, रिप्रेझेंटेशन आहे. जसं आता एखादा
एवढे अनर्थ एका म्हणजे त्याचं एकमेव कारण होतं की वर्णव्यवस्थेमध्ये जे शूद्र आणि अतिशूद्र होता त्यांना शिक्षणाचा अधिकार नाकारण्यात आला होता. आणि मग पिढ्यानपिढ्या वर्षानुवर्षे तो तसाच राहिला ना अनपढ. आणि मग सगळं ज्ञान देण्याचा अधिकार ते एकाच ठिकाणी होता. त्यांनी काही लिहायचं, काही ग्रंथ लिहायचे आणि तुमच्यावर थोपवायचे. आणि झाले ते विसरून गेले की हे आम्हाला नशिबाने मिळालंय. अरे ही कोणती पद्धत आहे? आज समजा एक समजा सगळ्यांना सांगितलंय हॉलमध्ये एक अर्ज ठेवला, प्रत्येकाच्या हातात जर एक कागद दिला, तुमच्या मनानुसार तुमची जात लिहा, असं जर केलं तर प्रत्येक जण काय म्हणे, उच्च जात लिहीन ना. मग असं तर नव्हतं त्यावेळेस काही. ही थोपवली ना वर्णव्यवस्थेमध्ये जो चौथा वर्ण आहे शूद्र, हा सगळा भारतीय समाज आहे. चिंतन बैठक करतो ओबीसी साठी, तमाम इथला जो शूद्र आणि अतिशूद्र आहे त्यांच्यासाठी सगळं अर्पण, सगळे संपले फुले साहेब. अर्धांग वायू झाला तरी एका हाताने, सुविधा नव्हत्या ना, झेरॉक्स नव्हतं ना, एकाच हाताने सगळे पत्र लिहायचे. त्यावेळेचे ते दीनबंधू चालवणारे, मला ते नाव नाही आठवणार, तिसरी सभा होती ती याची सत्यशोधकची, आणि आमची ही थोडीशी जाहिरात द्या म्हणले लोकांना माहिती होण्यासाठी, बरंच नाव आहे त्यांचं. तर त्यांनी काय लिहिलं, कोण फुले, काय काम आहे त्यांचं, आणि आम्ही त्यांची जाहिरात का द्यावी, बघू फुलेंचा पुतळा जर कुठं झाला देशामध्ये तेव्हा आम्ही त्यांची दखल घेऊ. आमचे सिनियर कार्यकर्ते याच्यातले गंगावणे साहेब काश्मीरला गेले केडर कॅम्प घ्यायला, काश्मीरला, तिथं फुले साहेबांचं, ते म्हणतात ज्यांनी फुले साहेबाला हिनवलं आणि बघू म्हणले फुले साहेबांचा जर देशामध्ये कुठं पुतळा झाला तेव्हा आम्ही दखल घेऊ. अरे फुले साहेब पूरे देश में बोले, कश्मीर में भी है, उधर कन्याकुमारी में भी है. अरे त्याचं नाव मला यायला त्याचं कुठंच नाव नाही म्हणे, फुले साहेब पुरी दुनिया आहे.
तर हे फुले साहेब यांनी ही व्यवस्थाच खणून काढली, पूर्ण उखडून काढली आणि चॅलेंज केलं तिथे ह्या व्यवस्थेला. तर आम्ही हा आमचा इतिहास जो आहे तो पाहायला पाहिजे, तपासला पाहिजे, नशिबाच्या बाहेर आलं पाहिजे. काय तुम्हाला तुमच्या मनगटात नाही ती ताकद, तुम्हालाही तेवढीच बुद्धी, तुम्हालाही तेवढीच हे आहे नाही का, बुद्धी सगळ्यांना सारखी. आता बघा.